नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत एका अशा गावाला जिथे एक आगळा वेगळा उपक्रम राबवला जातो. मित्रांनो, हे गाव आहे Satara जिल्ह्यातील खटाव तालुक्याच्या उत्तर टोकाला असलेल्या पुसेगावपासून सुमारे 20 किलोमीटर तर डिस्कळपासून 4 किलोमीटर दूर 1000-1200 वस्तीचे गाव गारवडी. तर तुम्ही पाहत आहात हे छोटेसे गाव. अशा या गावची निष्णाई देवीची यात्रा प्रत्येक वर्षी अक्षय तृतीयाच्या अगोदर 3 ते 4 दिवस असते व या यात्रेला गावातील बाहेरगावी स्थायिक झालेले सर्व लोक येतात. 3-4 दिवसाची धामधूम संपली की अक्षय तृतीया दिवशी सकाळी 9 वाजता सुरू होते गाव मीटिंग. खूप वर्षापासून प्रत्येक वर्षी ही मीटिंग असल्यामुळे कोणालाही येथे बोलवावे लागत नाही. सकाळी 9 वाजता श्रीराम मंदिराच्या भव्य सभामंडपात सुरुवातीला यात्रा कमिटीचे लोक येतात व हळूहळू गावातील सर्व लोक हजर राहतात. ही मीटिंग गावोगावी होत असलेल्या ग्रामपंचायत सदस्य व सरपंच यांच्या ग्राम मीटिंगसारखी बिलकुल नसते. येथे प्रत्येकाला बोलण्याचा, मत मांडण्याचा अधिकार असतो. यात्रा कमिटी, श्रीराम फंड मुंबई, आजी माजी सैनिक संघटना व गावातील ग्रामस्थ येथे हजर असतात. या मीटिंगमध्ये यात्रा कमिटीतील व प्रमुख लोक मागील वर्षाची शिल्लक, वर्षभरमध्ये जमा झालेली रक्कम, वर्षभर खर्च झालेली रक्कम याचा गावासमोर लेखाजोखा मांडतात व पुढील वर्षभरात कोणती कामे व त्यावरील खर्च याबाबतही चर्चा केली जाते. गावात भव्य साजरा केल्या जाणाऱ्या तुकाराम बीज व रामनवमी या कार्यक्रमाचा खर्च रामफंड मुंबई उचलते, तर शिवजयंती व इतर काही कामाचा खर्च आजी माजी सैनिक संघटना उचलते. या मीटिंगवेळी मागील वर्षभरात गावातील तरुण मुलांनी काही विशेष प्रावीण्य मिळवले असेल, तसेच आर्मीमध्ये शासकीय सेवेत काही तरुण रुजू झाले असतील तर त्यांचा गावच्या वतीनं सत्कार केला जातो. तर आर्मीमधून तसेच रामफंड मुंबईचा कोणी मेंबर निवृत्त झाला असेल तर त्यालाही शाल श्रीफळ देऊन भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या जातात. तसेच या अक्षय तृतीया दिवशी कोणाचे नाव बदलायचे असेल तर गावसाक्षीने पेढे वाटून लहान मुलांचे नाव बदलण्याचा कार्यक्रमसुद्धा केला जातो. अशी ही खेळीमेळीची मीटिंग दुपारी 12 ते 1 वाजता संपते. गावासमोर गावाने मांडलेला लेखाजोखा यामुळे गावचा पारदर्शीपणा पाहावयास मिळतो. सांगायला अभिमान वाटतो, अशा या गावचा मीही रहिवासी आहे व प्रत्येक वर्षी या मीटिंगसाठी मी सुद्धा हजेरी लावतो. आता आपण पाहणार आहोत ही या वर्षीची मीटिंग कशा प्रकारे पार पडली.
इकडे बघा, इकडे. ओ, इकडे बघा.
एकच मिनिट. तसं डॉक्टरांचं यश खूप उत्तम आणि छान आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
सीएच्या बद्दल मी एक गोष्ट सांगू इच्छितो की सीए ची परीक्षा इतकी कठीण असते की त्यातल्या 100रातले फक्त 4 विद्यार्थी त्यात उत्तीर्ण होतात. म्हणजे इतकी ती कठीण परीक्षा असते आणि या कठीण परीक्षेत आपल्या गारवडीसारख्या ग्रामीण भागातला विद्यार्थ्यांना उत्तुंग असं यश मिळवलंय. पुन्हा एकदा आपण आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं टाळ्या वाजवून आपण आपल्या क्षेत्राशी संबंधित गावाच्या बाबतीत काही समस्या असतील ज्या आपण सोडवू शकत असाल, अशा समस्या निश्चित आपण आपल्या गावच्या सोडवाल अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं एक सदिच्छा व्यक्त करतो, विनंती करतो आणि आपल्याला आपल्या भावी आयुष्यासाठी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं शुभाशय वाटतो.
कलरचं काम केलं का आपण मंदिराचं, ते 4,51,000 रुपयाला आपण ते काम दिलं गावातून. आणि आपल्याकडे जे निष्ठा मंदिरासाठी मुंबईमध्ये पावत्या केलत्या किंवा घरोघरी फिरून पैसे गोळा केलते ज्योतिराम बापू आणि आनंदराव डेंबरे, तर त्यांच्याकडे 63,000 का 65,000 असं त्यांच्याकडे शिल्लक होते. त्याचं त्यांनी 1,93,000 रुपये आतापर्यंत जमा केले आणि गावातून 2,50,000 रुपये गावातून दिले, असे 4,51,000 रुपये कलर झाले.
या रंगकामात.
परंतु राम मंदिराचं आपण काम करत असताना वरती लोढ्या तुटला होता, त्याच्यासाठी त्याला 2,500 रुपये खर्च आला, लोढ्या परत टाकला आपण त्याला. आणि 2,000 रुपये तिथं याला वायरीसाठी दिले होते, त्याला अजून 8,000 रुपये देणं आहे आपल्या गावात.
8 ना ती वाढीव
आणि वाढीव द्यायचं असेल तर सगळ्या गावाने सांगा बाबा त्याला बाबा
काय ना तुझ्या ह्यानं तुला फेस करायचं.
बरं का. आता काय होतं, जे गावाच्या टायमाला मिटिंग ठरली तुमची कलर काम द्यायच्या वेळेस, त्यावेळेस काय करतं तुम्ही काय ठराविक राहिलं तुमचं ज्योतिबाच्या समजा ते ह्याचं शिवस्मारक ते काय तुमच्या ह्याच्यात नव्हतं, पायऱ्या नव्हत्या. परत पलीकडचं आपलं मूळ देवस्थान ज्योतिबाचं कोणतं आंध्रावर टेंबऱ्याचं तिकडं पलीकडं त्याला एक दिलं. परत इथं पाठीमागे ह्याचा आपल्या निसण्याच्या मंदिराच्या पाठीमागचं राहिलं ते कुठलं तर कंपाऊंडचं, तर त्यानं थोडं असं काम केलं, त्यानं बऱ्यापैकी काम केलं होतं एक्स्ट्रा. जर तुम्हाला वाटलं गावाला सगळ्याला त्याला काय रुपया किंवा 2 रुपये द्यायचं वाटलं तुम्ही सगळ्यांनी सांगा, नसलं तर तशी काय अडचण नाही.
नाही तसं नाही.
माझी कसं सांगणार
अरे कसं आहे हे बघ,
गावाने बघितलंय की नाही, गावाने सांगून जुन्या लोकांनी
नाही, एक एक डोक्यात ठेव. तो कलरवाला जो आणला तो खरं तुझ्या ह्याच्या शब्दामुळे आला, बरोबर आहे.
हो
आम्हाला त्याला तोंड दिसतंय कोणाला, तुझ्यावर तिची नाराजी कुठली नसू नाही, तुझ्या इच्छेनं आपलं त्याला विचार कर, तुला काय वाटतं सांग, त्यानं काम चांगलं.
नाही नाराजी नव्हती. मी आणलंय.
तुम्ही बसून घ्या. किसन देवाचं विशेष कौतुक यासाठी करायचंय, आपल्या ह्या कामासाठी साधारण एस्टिमेट आहे ना 7 लाखाच्या वर होतं, पण किसन देवानी त्यांच्या ओळखीचा किंवा त्यांच्या बोलबच्चन पण पद्धत करून केला आणि अतिशय कमी खर्चामध्ये देखणं काम झालेलं आहे. त्यामुळं मी आपल्या यात्रा कमिटीचे आपले शिवाजी शेंडगे सरपंच यांना त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
कुठला
रामपंडाचा किती शिल्लक आहे तर अजून कसं
ते रामपाटाची शिल्लक मला ऐकायची. 15 ऑगस्टला दरवर्षी मुंबईमध्ये मिटिंग असते आणि तिथं मेंटेन डिपेंड असतात, त्याच्यावर लिहिलेलं असतं कुणाला काय कामं करायचे, किती करायचे गावाला खर्च. बाहेरची जी लोक आहेत ती आता ऐकून घ्या, फक्त आता मुंबईत राहिले जवळजवळ 100च्या आतच लोक राहिलेले आहेत. या काही लोक गावाला आलेले ती इथून देते ती पैसे, तर कुणाला द्यायचं असेल त्यांना हे तर मदत करू शकता यात्रेला. आणि जे फंडातले पैसे आहेत तो निर्णय बीजासाठी आणि राम मंदिरासाठीच असतो. तरी यात्रेच्या वेळेला ठरलं होतं कलरचे पैसे कमी वाटतात म्हणून लोकांनी मागितले, ग्रुपवरती टाकला, तर ग्रुप वेगळा आहे तिथे दिलेलं आहे. आणि त्याच्यातलेच पैसे गेल्याच्या 2 वर्षापूर्वी या पायऱ्यांना 40,000 रुपये दिलेले आहेत. मरेच्या पावायला खर्च केला तो पण तिथूनच केलेला आहे.
माझा प्रश्न काय, फक्त शिल्लक किती आहे?
शिल्लक हे 15 ऑगस्टलाच उघडलं जातं, त्याची वह्या काही इथं आणत नाही गावाकडं. आणि तो ग्रुपवरती टाकलं जातं, जे राम मुंबई मंडळाचा ग्रुप आहे राम मंडळाचा, त्या ग्रुपवरती ते सभासद आहे तिथं नाही, तिथं जे असतात त्यांच्या सभासद ते सर्व ऑनलाईन आहे ती, पण असं काय नाही की त्याचं लिस्ट कॉम्प्युटर टाइम आहे.
सभासदांना टाकलं 8,000 द्यायला.
फंडातून आता जे काय इकडे शिल्लक आहे त्या शिल्लकेमध्ये थोडेफार आम्ही कॉन्ट्रीब्युशन काढून ह्या मंदिराच्या जी भिंत आहे त्याप्रमाणे गुळगुळीत करून आम्ही ह्याच्यामध्ये तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन किंवा अशी चित्र काढायचा आमचा एक संकल्प आहे. जर आम्हाला काय लागली गरज तर यात्रा कमिटी थोडंफार सहकार्य केलं तर आम्ही नाही म्हणणार नाही, परंतु आम्ही तुम्हाला मागितले तेव्हा दिलेले आहेत पैसे.
नाही, गावाच्याच आहे की आणि हे बी गावाचंच आहे.
त्यामुळं जर आम्हाला हा संकल्प पूर्ण करायला जर आमच्या बजेटच्या पुढे खर्च केला तर आम्हाला थोडंफार मदत करा, नसेल तर आम्ही आमच्या मुंबईवाले आमच्या स्तरावर आम्ही करायचं नियोजन केलेलं आहे.
करायचं चित्र सांगा, आम्ही करणार गावात.
कलरच्या खर्चाला रामपंडात म्हणजे ज्योती बाप्पा आणि डेबरे काकांच्याकडे 1,91,000 देण्यात आलेले होते. ते 64-65 हजाराचे 1,91,000 फक्त चौघा पाच जणांच जुनी माणसं, दादा असतील, शंकर दादा असतील, ज्योती बापू असतील, डेबरे काका असतील, गावांना मागितल्यानंतर इनामी द्वारे त्यांनी दुसऱ्या मिनिटाला पैसे दिले. जवळपास 5 ते 6 वर्षापासून त्यांच्याकडे होते. त्याच्याबद्दल विशेष कौतुक त्यांचं करणं गरजेचं आहे.
यांच्याकडे ज्योतिबाच्या पावती पुस्तकाचे 2000 रुपये बऱ्याच वर्षापासून त्यांच्याकडे जवळ होते. इमाने इतबारे त्यांनी देवाचे पैसे आपल्याला कुठल्याही उपयोगाला येणार नाहीत, जसं की देवाचे, भावाचे, गावाचे पैसे उपयोगाला येत नाहीत.
आणि सत्कार
त्या न्यायाला न्याय देऊन, त्या वाक्याला न्याय देऊन त्यांनी 2000 रुपये आपल्या गावाला रंगकामासाठी दिले. त्याबद्दल त्यांचं विशेष कौतुक म्हणून मी त्यांचे बंधू आणि
बंधुराजला
तुम्ही भाऊ नाही काय?
त्यांच्या बंधू
तुम्ही घरी गेल्या गेल्या त्यांना द्या.
वर्गीय बाबा यांना मी विनंती करतो.
काय काय का बाजू बसा ना. आता फक्त काय झालंय, ही भुयार आहे आपली. या भुयारामध्ये साधू संतांचं मूर्ती आहे त्या.
मूर्ती
आता आपण बरेच मागच्या महिन्यात 1.5 महिन्यात आम्ही बघितल्या होत्या, तुकाराम महाराज, विठ्ठल रुक्माई आणि ज्ञानेश्वर माऊलीची मूर्ती आहे.
ज्ञानेश्वर.
तिथं खरं शिवलिंगच असतं भुयारात, परंतु त्या मूर्त्या तिथं काय त्या, तर आमच्या मध्ये बऱ्याच जणांचा भाव होतो किंवा दाजी बी होईल, आम्हाला कसं वाटतं की त्या मूर्ती आपण रामाच्या मंदिरात घेऊ आणि तिथं जे आतमध्ये जे फरशी फुटलेली आहे त्याला समजा मार्बल केलं तरी जमत म्हणजे आहे का नाही.
मागचे 2 हिशोब नाही सागरा कुठं
ह्याच्यासाठी बाबा ही एक मुद्दा लक्षात ठेवा, करायचं काम का नाही करायचं ते आहे का नाही.
बजेट काढून बघू.
कारण महाराज कुठलं जरी आलं ना तर समजा शिवाजी महाराजांच्या पाया पडते, वेळ पडला इथं आता रामनवमीचा कार्यक्रम होता, मंदिरात जाते, पण साधू संतच खाली आहे हो, ज्यांनी मार्ग दाखवला तेच खाली आहे. हा, त्यामुळे त्या मूर्त्या अभिषेक करून मूर्ती काढणं गरजेचं आहे.
मेसना मंदिराचा स्लॅब गळती होती, ते आपण गावातनं करायला ठरवलं होतं, तसं तो नियोजन झालं होतं, पण त्याला खर्च होता 28,000 रुपये. काय झालं तर मिस्त्रीशी हे करून 27,000 तो विषय मिटवला. राम मंदिर रामपंडातनं 25,000.
गेल्या वर्षीची जी शिल्लक होती ती होती 4,63,278 रुपये. तर त्यातनं गेल्या वर्षात जो जो खर्च झालाय तो मी प्रथम तुम्हाला वाचून दाखवतो. क्रिकेट भरत कदमकडं 5,000 दिले होते क्रिकेट. देवीची साथीसाठी हनुमंत दादा कदम यांच्याकडे 16,500. संपूर्ण कलर कामासाठी महेश वाडेकरकडं 2,50,000. गेल्या वर्षातनं तमाशाचा इसार दिलाय 5,000. गेल्या वर्षा शिल्पीतनं ऑर्केस्ट्राचा इसार दिलाय 10,000. असे गेल्या वर्षाच्या शिल्पीतनं 2,86,500 रुपये खर्च झाले. म्हणजे गेल्या वर्षीची आपल्याला सुरुवातीची शिल्लक जरी 4,63,278 दिसत असली तरी आज आपल्याला ती दिसताना 1,76,778 इतकी दिसते.
आणि या रकमेवर मिळालेलं व्याज जे आहे ते आहे 14,837 रुपये. म्हणजे अशी मागील शिल्लक 4,63,278 आहे, 1,91,615 अशी आहे. ती का कमी दाखवली याचं हे तुम्हाला स्पष्ट करा. आता याच्यात काय झालं का? वाटप नाही, वाटप करून.
झाड आहे, हे झाड काढून त्या स्टेजची उंची थोडी खाली करून एक स्टेज बांधायचा विचार आपल्या समोर ठेवण्यात येत आहे. जर ती जागा उपलब्ध करून दिलं तर आजी माझी सैनिकांची संघटना आहे, ते म्हटले आम्ही त्याला काही योगदान देता आलं तर देऊ आणि आपल्याला एक प्रशस्त असं पुढील सगळ्या कार्यक्रमासाठी स्टेज वर असं करता येईल असा एक विचार आहे.
काय?
त्यासाठी मी पाठीमागं 5,000 रुपयाची देणगी ही केलेली होती, तरी त्या स्टेजचं काम व्हावं ही माझी कळकळीची विनंती आहे ग्रामपंचायतीला.
मंदिराच्या बाजूचा त्याच्या पुढे पत्र्या शेड काढलं पाहिजे. पावसाळ्यात दोन जत्रा बघता गावाच्या होती. लय दिवस विषय म्हणतोय आपण, जर आहेत पैसे शिल्लक लाखो रुपये खर्च येईल, त्याच्या काय विषय नसतो काय.
पण माझं काय काय 2 मिनिटं हा शेडचा मुद्दा गेल्या वर्षी आपला निघाला होता.
हा तुझ्या कानाला घातलं तुम्ही.
गेल्या वर्षी ती करायचं आहे माझ्या ना सगळ्याचाच विषय होता.
हा नाही पण त्याला बोललो, त्याला पैसे होते त्याला बोललो आम्ही.
पण काय झालं, हे कलरचं मध्ये झालं, एकदा ती करायचं.
हा.
रंगमंचाचे उद्घाटन झालेले आहे. एक आमच्या तमाशा मंडळातून पारंपरिक गणपतीची आरती होईल आणि आरती झाल्यानंतर कार्यक्रमाला लगेच सुरुवात करणार आहोत. तर ऐका, आमच्या तमाशा मंडळातून गणपतीची.
शेडगे यांच्याकडून विजय पैलवांना 100 रुपयाचं बक्षीस आहे. शरद कदम यांच्याकडून ही विजय पैलवांना 100 रुपयाचं बक्षीस आहे. शबास आहे. अमित यादव जोडीदार आलाय का? एक सुंदर कुस्ती लागते, 2500 रुपये इनामाची. शबास आहे. पंच फिरते राहा, पंच फिरते राहा. सुंदर कुस्ती तुमच्या समोरची. सोमंथळीचं पोरग आहे. ईश्वरी मधने ही तनुजा मधने आणि ईश्वरी. चला कुस्तीला चला, मैदानात चला.